घोडेगाव येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या संचालकपदी संदीप धोंडीभाऊ शिंदे यांची बिनविरोध निवड झाली असून घोडेगाव व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी संदीप शिंदे यांचे अभिनंदन केले आहे. या प्रसंगी विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष सखाराम पाटील काळे, उपाध्यक्ष बाळासाहेब कोंडाजी काळे, मनोज गजानन काळे, मार्तंडशेठ काळे सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. तर विनायक काळे, मार्तंडशेठ काळे, गोविंदशेठ भास्कर आदी मान्यवरांनी संदीप शिंदे यांचा सन्मान केला. संदीप धोंडीभाऊ शिंदे हे कैलासवासी धोंडीभाऊ शिंदे यांचे थोरले चिरंजीव आहेत. कैलासवासी धोंडीभाऊ शिंदे यांनी आपल्या जीवनात सामाजिक, राजकीय आणि वारकरी संप्रदाय अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली होती. कैलासवासी धोंडीभाऊ शिंदे यांनी धोंडमाळ शिंदेवाडी ग्रामपंचायतचे अनेक वर्ष सरपंचपद भूषवून धोंडमाळ शिंदेवाडी गावचं नाव आंबेगाव तालुक्यात मोठं केलं. कैलासवासी धोंडीभाऊ शिंदे यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मुलांनीही धोंडमाळ शिंदेवाडी गावची अनेक वर्ष सरपंचपदाची जबाबदारी स्वीकारून धोंडमाळ शिंदेवाडी गावच्या विकासासाठी अहोरात्र कष्ट घेतले असून समाजातील प्रत्येक घटकाला त्यांनी न्याय मिळवून दिला. त्याच कामाची छोटीशी पावती म्हणून घोडेगाव येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या संचालकपदी संदीप धोंडीभाऊ शिंदे यांची बिनविरोध निवड झाली आहे.